आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ या रंगाचं जर तुम्ही पायपुसणं ठेवलं तर घरामध्ये सगळ्यांना यश मिळते, कीर्ती मिळते आणि घरातल्यांचं सगळ्यांचं नशीब जे आहे ते अगदी चमकून येतं. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि जेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते तर तेव्हाच घरातील सगळ्यांना प्रत्येक कामामध्ये यश येत असतं. बघा, दारामध्ये आपण पाय पुसणं ठेवतो तर ते फक्त एक स्वच्छतेचा भाग म्हणून नाही, तर त्यामागे सुद्धा काही वास्तूचे नियम जर आपण पाळले तर त्या पाय पुसण्याचा सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये फा-, फायदा होत असतो, काही लाभ होत असतो. आपण बघा खूप सगळ्यांच्याच जवळपास घराच्या प्रवेशद्वाराजवळ पाय पुसणं ठेवलेलं बघत असतो. आपल्यासुद्धा घराच्या मुख्य दरव-, दरवाजाच्या प्रवेशद्वाराजवळ पाय पुसणं असतं. घरात प्रवेश करण्याआधी चप्पल आपण जे आहे त्या बाहेर काढतो आणि पाय पुसण्यावर पाय ठेवून किंवा त्याला पाय पुसून आपण घरामध्ये प्रवेश करणं असं अपेक्षित असतं आणि आपण तसंच पाय पुसण्यावर पाय ठेवून येत असतो. या पाय पुसणीमुळे घरामध्ये फक्त धूळ वगैरे येणं येऊ नये किंवा घाणीला प्रतिबंध होतो असं नाही, तर घरा घराबाहेरची जी नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत आलेली असते तर ती येऊ नये, ती तिथूनच बाहेर राहिली पाहिजे. म्हणजे त्या पाय पुसण्यावर पाय ठेवल्याबरोबर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे ती शोषली गेली पाहिजे आणि त्या नकारात्मक ऊर्जेने वाईट गोष्टी ज्या आपल्यासोबत आलेल्या असतील त्यांनी घरामध्ये प्रवेश करू नये हे सुद्धा त्यामागचं कार-, कारण असतं. पूर्वीच्या काळी बघा बाहेरून येणाऱ्यांसाठी अंगणामध्ये पाय धुण्याची व्यवस्था होती. आज सुद्धा बऱ्याचशा मंदिरांमध्ये किंवा आपण आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये वगैरे गेलो तर तिथे पाय धुवून मग आत प्रवेश करण्याची सूचना दिली जाते आणि या सूचनेचा संबंध फक्त स्वच्छतेशी नाही तर मानसिक आरोग्याशी सुद्धा आहे. घराबाहेर आपण बघा वेगवेगळे अनुभव घेत असतो. कधी आपल्या कोणाशी बाहेर काही कटकट होतं, रागाराग होते किंवा घरा खूप आजूबाजूला जे लोकं असतात कोणी लोभी असतात, कोणी क्रोधी असतात, तर कोणी अगदी रागराग करणारं असतं, तर त्यांच्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम कुठेतरी आपल्यावर होत असतो आणि या भावनेसह जर आपण घरामध्ये प्रवेश केला तर घरातलं वातावरण गढूळ होतं. म्हणजे काय होतं, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्र-, पसरायला लागते आणि मग घरातले लोकं खूप कष्ट करतात, घरातले मुलं भरपूर अभ्यास करतात, तरी पण त्यांना यश मिळत नाही आणि मग परिणामी घरातलेच एकमेकांवर चिडचिड करायला लागतात. घरामध्ये भांडणं, वादावाद, कटकटी इतक्या वाढतात की मग अशा घरामधून माता लक्ष्मीसुद्धा निघून जाते आणि त्या घराचं आपण बघतो मग कुठल्याही बाबतीमध्ये काही चांगलं होत नाही. घरातले लोकं जे आहे ते अ-, अ-, अगदी म्हणजे बघा फ्रस्ट्रेशनमध्ये आलेले असतात आणि प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्यामुळे थेट ते मेंदूपर्यंत संवेदना पोहोचवतात. तर म्हणून बघा पूर्वी, अ, जे मंदिर वगैरे आहे किंवा म्हणून बघा पूर्वी घरात येण्याआधी पाय धुतले जायचे, पण आता आपण पाय वगैरे धुत नाही, फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहतो, तर त्यामुळे त्याला पर्याय असतो पाय पुसणं. तर पाय पुसणं हे बघा आजकाल अगदी वेगवेगळ्या विचित्र आकारांचे वगैरे सुद्धा मिळतात. तर सगळ्यात पहिले म्हणजे अगदी विचित्र आकारांचे वगैरे असे पाय पुसणं आपल्याला घ्यायचे नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे पाय पुसण्याचा शक्यतो रंग जो आहे तो तुम्ही हिरवा रंग घ्या. मुख्य प्रवेशद्वाराजवळ जे तुम्ही पाय पुसणं टाकतात तर त्याचा रंग जो आहे तो हिरवा किंवा हिरव्याच्या शेडमधला जर असेल तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. आणि हिरवा रंग हा बघा एक सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो. म्हणजे आपल्या झेंड्यामध्ये सुद्धा बघा हिरवा रंग आहे. हिरव्या रंगामुळे काय आहे की सगळीकडे बहरलेलं आहे असा त्याचा एक अर्थ असतो. तर त्यामुळे हिरव्या रंगाचं जर तुम्ही पायपुसणं ठेवलं तर त्याचा तुम्हाला खूप लाभ होतो. घराच्या मुख्य दरवाजाशी अंतरलेलं पायपुसणं हे हिरव्या रंगाचं असल्यामुळे मन जे आहे ते अगदी प्रसन्न होतं आणि अगदी गडद वगैरे रंग पण आपल्याला वापरायचे नाहीये. आणि पायपुसणं जे आहे ते अगदी खराब होईपर्यंत पण ठेवू नका, कारण पायपुसणं का आपण ठेवतो की आपलं जी धूळ घाण वगैरे असेल ती त्याला पुसली जावी आणि तेच जर घाण असेल त्याला आपण पाय पुसून आतमध्ये येत असू तर हे कुठेतरी चुकीचं होतं आणि त्याच्यामुळे मग काय होतं की माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते. म्हणून पायपुसणं जे आहे ते स्वच्छ असलं पाहिजे, शक्यतो हिरव्या रंगाच्या शेडमधलं तुम्ही ठेवा. घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पाय पायपुसण्याखाली तुम्हाला छोटासा तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे. ही गोष्ट मी बऱ्याचदा सांगितली आहे, ही गोष्ट स्वतः मी सुद्धा करत असते. तुरटी बघा पाण्यामध्ये फिरवली तर पाणी शुद्ध होतं, जो काही गाळ वगैरे घाण आहे तर ते तळाशी बसून जातं. तर त्यामुळे पायपुसण्याखाली तुरटी ठेवल्यामुळे घरातलं वातावरण स्वच्छ होतं, शांत राहतं, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहते. तुरटीचं काम काय आहे, वातावरण शुद्ध करणं. तर त्यामुळे तुरटीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला पायपुसण्याच्या खाली ठेवायचा आहे. त्यामुळे घरात येणाऱ्यांना जे काही त्यांच्यासोबत अशुद्धता, काही म्हणजे बघा काही वाईट परिणामचा त्या परिणामांचा त्याच्या त्यांच्यावर परिणाम झाले, म्हणजे बाहेरून आल्यानंतर आपल्यासोबत जी काही नकारात्मकता, अशुद्ध काही विचार वगैरे आपल्या मला लागलेले असतील, काही गो वाईट गोष्टींचा परिणाम झालेला असेल तर ते त्या हिर तुरटी जी आहे तर ती शोषून घेते आणि मग आपल्यासोबत सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत असते. दुसरी गोष्ट म्हणजे कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कापडामध्ये बांधून पाय पुसण्याच्या खाली तुम्हाला ठेवायचं आहे. कापरामुळे सुद्धा बघा वातावरण शुद्ध होत असतं. शक्यतो भीमसेनी कापूर आपण वापर वापरायचा असतो. नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते कापरामुळे आणि त्यामुळे घरातले कलह मिटतात आणि ज्या घरामध्ये कलह कमी होतात तिथे माता लक्ष्मी जी आहे ती स्थायी स्वरूपामध्ये वास करत असते, अखंड लक्ष्मी नांदत असते. घराचा उंबरठा जर तुटलेला असेल तर तो ते तुम्ही दुरुस्त करा. मी नेहमी सांगते घराच्या मुख्य दरवाजाच्या बाबतीत काही महत्त्वाचे नियम पाळलेच पाहिजे. दरवाजाचा आवाज यायला नको. त्यानंतर दरवाजा जो आहे तो नेहमी स्वच्छ असला पाहिजे. अगदी धूळधाळ त्याच्यावर बसलेली असा मुख्य दरवाजा जर असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. माता लक्ष्मी ही घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. अस्वच्छ तिला जिथे दिसतं तर तिथून माता लक्ष्मी निघते आणि तिथे अलक्ष्मीचा वास होतो. मग त्या घरावर बघा खूप संकट दुःख जे आहे तर ते यायला लागतात. तर बघा पाय पुसण्याच्या बाबतीत अगदी सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. शक्यतो हिरव्या रंगाचं असावं किंवा हिरव्या रंगाच्या शेडमधलं, किंवा नाही तुम्हाला हिरव्या रंगाचं घेणं शक्य किंवा नाही आवडत तुम्हाला तर तुम्ही लाईट कलर्स घ्या. अगदी डार्क निळा, डार्क म्हणजे काळा वगैरे असे गडद रंग आपल्याला वापरायचे नाही आहे, लाईट कलर्स वापरायचे. तर त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती त्या उंबरठ्याच्या बाहेरच थांबते, पाय पुसण्याच्या अलीकडेच थांबते, मध्ये ती येत नाही. तर पाय पुसणे सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, तर त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.